Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, बाप्पाचं visarjan झाल्यानंतर आपण खिरापत म्हणून bhadang वाटतो, तर तीच bhadang कशी बनवायची ती या रेसिपीतून पाहणार आहोत. आमच्या घरी कशी bhadang बनवली जाते ती या रेसिपीतून पाहूया. या ठिकाणी चिरमुरे घ्यायचे आहेत, फरसाण, हळद, लसूण, जिरेपूड, त्याचबरोबर एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत, त्याचबरोबर 2 चमचे गरम मसाला घ्यायचा आहे, कढीपत्ता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे, जिरे मोहरी, मिरची पूड इत्यादी साहित्य घ्यायचं आहे. धनापूडही घ्यायची आहे, लसूण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. थोडेसे चिरमुरे आपल्याला जर वाटत असेल की थोडेसे चिमट आहेत तर ते गरम करायचे आहे. प्रथम शेंगदाणे छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान तळले गेले आहेत, तर आता आपण चिरमुऱ्यांना छान फोडणी देण्याची तयारी करायची आहे. तेल थोडंसं जास्तच वापरायचं आहे. प्रथम मोहरी व जिरे टाकून छान फोडणी करायची आहे. मिक्सरमध्ये बारीक केलेला कढीपत्ता, त्याचबरोबर मिक्सरमधून काढलेला लसूणही यामध्ये टाकायचा आहे. मिक्सरमधून काढल्यानंतर याला छान टेस्ट येते, वास अगदी छान येतो फोडणीला. त्यामुळे मिक्सरमधून एकदा फिरवून घेतल्यानंतर मोठा मोठाच तेलामध्ये टाकायचा आहे. लसूण छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे व जे बाकीचे मसाले आपण काढलेले आहे ते निम्मे यामध्ये टाकायचे आहेत व निम्मे अर्धे चिरमुऱ्यामध्ये टाकायचं आहे. तर या ठिकाणी प्रथम जेवढी काढलेली आहे आपण हळद, त्याची निम्मी हळद यामध्ये प्रथम टाकून घ्यायची आहे व ती छान परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर लाल तिखटही टाकायचं आहे. तेलामध्ये लाल तिखट टाकल्यामुळे कलर छान येतो. जिरापूड, त्याचबरोबर धनापूडही यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर चाट मसालाही चिरमुऱ्यामध्ये टाकायचा आहे, तो सांगायचा विसरला. आता जी आपण फोडणी करून घेतलेली आहे तेलाची, ती पूर्ण तेलाची फोडणी यामध्ये टाकून घेऊन छान प्रथम हलवून घ्यायचं आहे. एकसारखी छान हलवून घेतल्यानंतर मगच आपण तयार करून घेतले शेंगदाणे व त्याचबरोबर उरलेले मसाले यामध्ये टाकायचे आहेत. या ठिकाणी चाट मसाला, गरम मसाला, धनापूड, जिरापूड व बाकीचेही मसाले, जर आपल्याकडे bhadangचा मसाला अवेलेबल असेल तर तोही एखादा चमचा टाकला तरी चालू शकतो. ज्यांना गोड bhadang आवडते तर एक दोन चमचे पिठी साखर यामध्ये टाकली तरीही छान लागते bhadang, अगदी तिखट गोड. या ठिकाणी आता बाकीचे उरलेले मसाले टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे जिरे पूड, धनापूड, चाट मसाला आणि थोडासा गरम मसालाही यामध्ये टाकायचा आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये आपल्याला जर बडीशेप बारीक करून कच्ची बडीशेप टाकायची असेल, आवडत असेल तरीही तुम्ही टाकू शकता, खूप छान लागते यामध्ये बडीशेप. तर या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे मी टाकलेली नाही. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे व तिखट टाकायचं आहे. या ठिकाणी आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार मिरची पूड ॲड करायची आहे. आता मी या ठिकाणीही जेवढं हवं आहे तेवढं टाकून घेतलेलं आहे आणि छान हलवूनही घेतलेलं आहे. तर या ठिकाणी 200 ग्रॅम इतके फरसाण यामध्ये टाकलेले आहे. जर तुम्हाला फरसाण टाकायचा नसेल तर नाही टाकले तरीही चालेल, पण फरसाणमुळे bhadangची टेस्ट आणखीन छान होते. तर लास्टला मीठ टाकायचं आहे, जेवढं आपल्याला गरजेचं आहे तेवढं मीठ टाकून परत छान हलवून घ्यायचं आहे. आमच्या घरी बाप्पाच्या विसर्जनाची घाई सुरू असताना हा व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यामुळे घाई गडबडीत हा बनवला आहे. तर कशी वाटली ही आजची visarjan स्पेशल bhadang नक्की कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा. अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन recipeमध्ये. तोपर्यंत thank you, bye.